राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच नगर जिल्ह्यातील पारनेर तसेच पुणे जिल्ह्यातील आळेफाटा, त्यानंतर चाळीसगाव, लासूर स्टेशन, बेंगलोर व दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 14 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी आज कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 533 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2625 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3053 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्टी सरासरी 1750 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2222 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे 680 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2550 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2785 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदा 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2721 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा 2250 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदा 2385 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2655 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे सरासरी कांदा 2550 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नाशिक येथे सरासरी कांदा 2350 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2901 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा 2450 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अंधारसोल येथे सरासरी कांदा 2375 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2487 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2676 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 1750 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2290 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नांदगाव येथे सरासरी कांदे 2351 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2561 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलठाणे येथे सरासरी कांदे 2450 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. पारनेर येथे आज 8042 गोण्यांची आवक आली होती. 4-5 वक्कल 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2100 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1300 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 700 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 1500 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आळेफाटा येथे 6471 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2200 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3210 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चाळीसगाव येथे सरासरी कांदा 2350 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासूर स्टेशन येथे सरासरी कांदा 2270 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2701 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बेंगलोर येथे आज 45,283 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे 143 गाड्यांची आवक आली होती. MP, Maharashtra, Rajasthan येथील सुपर कांदा हा ॲस्ट्रा सुपर कांदा हा 3100 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा माल 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बेस्ट माल 2400 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी कांदा 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.